श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक विसावा पूर्ण नाम समास पहिला पूर्णापूर्ण निरूपण. श्रीराम. प्राणी व्यापक मन व्यापक पृथ्वी आप तेज व्यापक वायो आकाश त्रिगुण व्यापक अंतरात्मा मूळ माया श्रीराम.
या समासात श्रोत्यांनी सुरुवातीलाच वक्त्याला दोन प्रश्न विचारले आहेत. ते म्हणतात की प्राणी व्यापक आहे, मन व्यापक आहे, त्याचप्रमाणे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, त्रिगुण, अंतरात्मा आणि मूळ माया ही सर्वच व्यापक आहेत.
निर्गुण ब्रह्म ते व्यापक ऐसे अवघेच व्यापक तरी हे सगटकी काये एक भेद आहे श्रीराम.
याशिवाय आपण सांगता की निर्गुण ब्रह्म हेही व्यापक आहे. असे सर्वच जर व्यापक असेल तर ते व्यापकपण सरसकट एकसारखेच आहे की यात काही भेद आहे?
आत्मा आणि निरंजन येणेही वाटतो अनुमान आत्मा सगुण की निर्गुण आणि निरंजन श्रीराम.
आत्मा आणि निरंजन हे शब्द ऐकूनही मनात काही संदेह उत्पन्न होतो. तरी आत्मा सगुण आहे की निर्गुण निरंजन आहे?
श्रोता संदेही पडिला तेणे संदेह वाढला अनुमान धरून बैसला कोण तो कैसा श्रीराम.
याप्रमाणे श्रोत्यांच्या मनात संदेह उत्पन्न झाला आणि अनुमानाने तो वाढतच चालला. कोण कसा आहे याविषयी तो अनुमान करीत बसतो.
ऐका पहिली आशंका अवघा गलबला करू नका प्रगट करून विवेका प्रत्यये पहावा श्रीराम.
आता पहिल्या आशंकेचे उत्तर सांगितले जाईल, ते प्रथम ऐका. सगळा एकच गोंधळ करू नका. मनाशी नीट विचार करून अनुभव घेऊन पाहावा.
शरीर पाडे सामर्थ्य पाडे प्राणी व्याप करी निवाडे परी पाहता मना एवढे चपळ नाही श्रीराम.
प्रत्येक प्राण्याचे शरीर भिन्न भिन्न प्रकारचे असते आणि त्याच्या शरीरास अनुसरून त्याच्या सामर्थ्यानुसार लहान मोठे प्राणी व्याप करत असतात. पण स्थूल शरीर मना एवढे चपळ असत नाही.
चपळपण एक देसी पूर्ण व्यापकता नव्हे त्यासी पाहता पृथ्वीच्या व्यापासी सीमा आहे श्रीराम.
मनाचे चपळपणही परिपूर्ण नाही, कारण मन एका वेळी एकाच विषयाचा अंगीकार करते, म्हणजेच ते एकदेशी असल्याने त्यास पूर्ण व्यापकता नाही. पृथ्वीचा व्याप पाहिला असता त्यालाही सीमा आहे हे स्पष्टपणे कळून येते. म्हणजेच प्राणी, मन, पृथ्वी ही संपूर्ण व्यापक नाहीत.
तैसेची आप आणि तेज अपूर्ण दिसती सहज, वायो चपळ समज एक देसी श्रीराम.
त्याप्रमाणे आप तेज ही अपूर्ण आहेत हेही सहज कळून येते आणि वायू तर चपळ असून एकदेशी आहे हेही जाणून घ्यावे.
गगन आणि निरंजन ते पूर्ण व्यापक सघन, कोणी एक अनुमान तेथे असे चिना श्रीराम.
गगन आणि निरंजन ब्रह्म ही दोन्ही पूर्णपणे व्यापक असून सर्वत्र घनदाट व्याप्त आहेत. यात अनुमान करण्याचे कारणच नाही.
त्रिगुण गुण क्षोभिणी माया माईक जाईल विलया, अपूर्ण एक देसी तया पूर्ण व्यापकता न घडे श्रीराम.
त्रिगुण आणि पंचमहाभूते गुणक्षोभिणी माया ही सर्व माईक असून नाश पावतात. जे अपूर्ण आहे आणि एका वेळी एकाच स्थानी असते त्यास पूर्ण व्यापक पण नसते.
आत्मा आणि निरंजन हे दोहीकडे नामाभिधान, अर्थान्वये समजोन बोलणे करावे श्रीराम.
आत्मा आणि निरंजन या शब्दांचा प्रयोग दोन्हीकडे करतात. आत्मा म्हणजे जीवात्मा आणि आत्मा म्हणजे परब्रह्म अशा अर्थानेही या शब्दाचा प्रयोग केला जातो. ज्या संदर्भात प्रयोग केला असेल तसा अर्थ करावा. ही दोन्ही नावे पर्यायी आहेत.
आत्मा मन अत्यंत चपळ तरी हे व्यापक नव्हेची केवळ, सुचित अंतःकरण निवळ करून पाहावे श्रीराम.
अंतरात्मा आणि मन ही दोन्ही अत्यंत चपळ आहेत हे खरे, पण ते पूर्णपणे व्यापक नसते. एकाग्र अंतःकरण करून विचार करून पाहावा.
अंतराळी पाहता पाताळी नाही, पाताळी पाहता अंतराळी नाही, पूर्णपणे वसत नाही चहूकडे श्रीराम.
मन ज्यावेळी अंतराळात जाते किंवा जीवात्माही अंतराळात जातो तेव्हा पाताळी नसतो, पाताळी असतो तेव्हा अंतराळात नसतो. चहूकडे पूर्णपणे एकाच वेळी असू शकत नाही.
पुढे पाहता मागे नाही, मागे पाहता पुढे नाही, वामसव्य व्याप नाही दश दिशा श्रीराम.
ज्यावेळी पुढे असतो तेव्हा मागे नसतो, मागे असतो तेव्हा पुढे नसतो, डावीकडे असतो तेव्हा उजवीकडे नसतो. दशा दिशांना एकाच वेळी व्यापून नसतो.
चहूकडे निशाणे मांडावी, एक सरी कैसी शिवावी, या कारणे समजून उगवी प्रत्यये आपणासी श्रीराम.
समजा चहूकडे निशाणे लावलेली असली तरी एखादा माणूस एकाच वेळी त्या सर्व निशाणांना स्पर्श करू शकत नाही. हा अनुभव लक्षात घेतला की कळून येते की माणूस हा एकदेशी आहे, तो सर्वव्यापी असू शकत नाही.
सूर्य आला प्रतिबिंबला हाही दृष्टांत न घडे वस्तूला, वस्तुरूप निर्गुणाला म्हणिजेत आहे श्रीराम.
निर्गुण परब्रह्म शाश्वत आहे, तर सूर्याला उदयास्त आहेत, म्हणून सूर्याचे प्रतिबिंब जसे घटात पडते तसेच परब्रह्माचे बुद्धीत पडलेले प्रतिबिंब म्हणजे जीवात्मा असा दृष्टांत देणे योग्य ठरत नाही.
घटाकाश मठाकाश हाही दृष्टांत विशेष, तुळू जाता निर्गुणास साम्यत्या येते श्रीराम.
घटाकाश मठाकाश हाही दृष्टांत दिला जातो. आकाशाचा हा दृष्टांत पहिल्यापेक्षा जास्त बरोबर आहे, कारण आकाशाचे निर्गुणाशी साम्य आहे.
ब्रह्मीचा अंश आकाश आणि आत्म्याचा अंश मानस, दोहीचा अनुभव प्रत्ययास येथे घ्यावा श्रीराम.
आकाश हा परब्रह्मीचा अंश आणि जीवात्म्याचा अंश म्हणजे मन असं जरी आपण म्हटलं तरी दोन्हींचा अनुभव आपण घ्यावा, कारण दृष्टांत पूर्णांशाने कधीच साम्यतादर्शक नसतो. योग्य तेवढ्याच भागाचा विचार केला पाहिजे, नाहीतर येथे आकाश आणि मन हे सारखेच म्हणावे लागेल, परंतु ते अशक्य आहे.
गगन आणि हे मन कैसे होती समान, मननशील महाजन सकळ ही जाणती श्रीराम.
आकाश आणि मन ही दोन्ही कधीही समसमान असू शकत नाहीत. जे मननशील महाजन असतात त्यांना ही गोष्ट कळते.
मन हे पुढे वावडे मागे अवघे चिरिते पडे, पूर्ण गगनास साम्यता घडे कोण्या प्रकारे श्रीराम.
मन जेव्हा पुढे धाव घेते तेव्हा मागे सर्व मोकळे पडते. अशा एकदेशी मनाची पूर्ण गगनाशी साम्यता कशी असू शकेल?
परब्रह्म ही अचळ आणि पर्वतासही म्हणती अचळ, दोन्हीही एक केवळ हे कैसे म्हणावे श्रीराम.
परब्रह्माला चंचल असं म्हणतात आणि पर्वतालाही अचल म्हणतात, पण म्हणून केवळ एवढ्यावरून दोन्हींना एक कसं म्हणता येईल?
ज्ञान अज्ञान विपरीत ज्ञान तिन्ही कैसे होती समान, याचा प्रत्ययो मनन करून पहावा श्रीराम.
ज्ञान, अज्ञान आणि विपरीत ज्ञान यांना समान कसे म्हणता येईल याचा मनन करून अनुभव घेऊन पाहावा.
ज्ञान म्हणिजे जाणणे अज्ञान म्हणिजे नेणणे, विपरीत ज्ञान म्हणिजे देखणे एकाचे एक श्रीराम.
ज्ञान म्हणजे जाणणे, अज्ञान म्हणजे नेणणे आणि विपरीत ज्ञान म्हणजे एक असता दुसरेच पाहणे होय.
जाणणे नेणणे वेगळे केले, ढोबळे पंचभूती कौरले, विपरीत ज्ञान समजले पाहिजे जीवी श्रीराम.
जाणणे एका बाजूला केले, नेणेही दूर सारले की मग स्थूल पांचभौतिकाची जाणीव हेच विपरीत ज्ञान उरते. हाच भ्रम होय हे जाणून घेतले पाहिजे.
द्रष्टा साक्षी अंतरात्मा जीवात्माची होये शिवात्मा, पुढे शिवात्मा तोची जीवात्मा जन्म घेतो श्रीराम.
वास्तविक अंतरात्मा हा द्रष्टा साक्षी आहे. तो सर्व पिंडांच्या ठिकाणी जीवात्मा म्हणून ओळखला जातो. देहरूपी उपाधीचा त्याग केला की तो जीवात्माच शिवात्मा होतो. पण जेव्हा शिवात्मा आपले साक्षीत्व विसरतो तेव्हा तो जीवात्मा बनून जन्म घेतो.
आत्मत्वे जन्म मरण लागे, आत्मत्वे जन्म मरण न भंगे, संभवामी युगे युगे ऐसे हे वचन श्रीराम.
जोपर्यंत आत्मत्व म्हणजे मी आत्मा ही जाणीव असते तोपर्यंत जन्म मरण चुकत नाही. ईश्वरालाही युगायुगात जन्म घ्यावे लागतात हे संभवामी युगे युगे या वचनावरून कळते.
जीव एक देसी नर विचारे झाला विश्वंभर, विश्वंभरास संसार चुके ना की श्रीराम.
जीव एकादेही नर म्हणून जन्मास येतो. तो विचाराच्या योगाने विश्व व्यापणारा विश्वंभर म्हणजे शिवात्मा बनतो. पण विश्वंभर ईश्वरालाही विद्यामायेची उपाधी असल्याने अवताररूपी संसार चुकत नाही.
ज्ञान आणि अज्ञान वृत्तिरूपे हे समान, निवृत्ती रूपे विज्ञान झाले पाहिजे श्रीराम.
ज्ञान आणि अज्ञान दोन्हींची स्थिती मीपणामुळेच असल्याने जाणीव रूपाने ही दोन्ही सारखीच म्हणजेच वृत्तिरूप आहेत. वृत्तीचाही संपूर्ण लय परब्रह्माच्या ठिकाणी होऊन निवृत्ती म्हणजे वृत्तीरहित स्थितीलाच विज्ञान असं म्हटलं जातं. याचा साक्षात अनुभव येणे अत्यंत आवश्यक आहे.
ज्ञाने एवढे ब्रह्मांड केले, ज्ञाने एवढे वाढविले, नाना विकाराचे वळले ते हे ज्ञान श्रीराम.
एका ज्ञानानेच एवढे ब्रह्मांड करून ते वाढवले आहे. असे हे ज्ञान नाना विकारांनी भरलेले आहे.
आठवे देह ब्रह्मांडीचे ते हे ज्ञान साचे, विज्ञान रूप विदेहाचे पद पाविजे श्रीराम.
मूळ माया हेच ज्ञान होय. ज्ञानाने अज्ञानाचा नाश करून ते ज्ञानही सोडून मी पण रहित अशा केवळ अनुभवरूप स्थितीला पोचले पाहिजे. विज्ञानरूप विदेह स्थितीची प्राप्ती करून घेतली पाहिजे.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पूर्णापूर्ण निरूपण नाम समास पहिला समाप्त.